सदस्यांच्या नामनिर्देशनास मान्यता देणे.
आज आपण ही जी विशेष महासभा होती, ही स्थायी समिती व महिला बाल कल्याण समितीवर सदस्य नामनिर्देशित करण्याबाबत ही संदर्भात ही मी बैठक ठेवलेली होती आणि त्यानुसार मला हे सगळे बंद पाकिटात आपले सर्वांचे नावं मला प्राप्त झालेले आहेत. त्यानुसार मी नावांचं हे करते, तुम्हाला सर्वांना डिक्लेअर करते. सर्वप्रथम स्थायी समिती याची संख्या नावं मी जाहीर करत आहे. भाजपाकडनं 10 नावं आपल्याला ही अपेक्षित होती. ते 10 नावं मी आता वाचत आहे. पहिलं नाव आहे सूर्यवंशी रुद्रेंद्र उर्फ दीपक प्रभाकर, दुसरं लड्ढा नितीन बालमुकुंद, तिसरं पाटील चंद्रशेखर शिवाजी, चौथं सोनवणे सुरेश माणिक, पाचवं भोळे विशाल सुरेश, सहावं देशमुख अरविंद भागवत, सातवं सोनवणे कल्पेश कैलाश, आठवं भोईटे मानसी निलेश, 9 इंगळे वंदना संतोष आणि 10 सपके नितीन प्रभाकर. यांच्या सर्वांचे मी अभिनंदन करते. शिवसेनेचे 5 नावं आपल्याला अपेक्षित होते, ते नावं मी आता वाचत आहे. पहिलं भंगाळे विष्णू रामदास, दुसरं पोकळे दिलीप बबनराव, तिसरं सोनवणे विक्रम किसन, चौथं सोनवणे सागर श्यामकांत आणि पाचवं पाटील नरेंद्र आत्माराम. यांच्या सर्वांचेही अभिनंदन. आणि शिवसेना उबाठा एक नाव आपल्याला अपेक्षित होतं, ते नाव आहे इब्राहिम मुसा पटेल, यांनाही अभिनंदन.
देणे हा विषय क्रमांक 1.
त्याआधी एक म्हणजे मी एक हे करते की नाशिक विभागीय आयुक्त ऑफिसला जे आपले विविध इलेक्शन्स पक्षाचे झाले होते त्याचं गटनोंदणी ही झालेली आहे. त्यामध्ये गटनेता त्याचं नोंदणी पक्षाने एक नाव जाहीर केले आहे, ते मी नावं आता वाचून दाखवत आहे. भाजपाचे गटनेते म्हणून प्रकाश बालानी यांची निवड झालेली आहे. उपगटनेता म्हणून बिपिन माधवराव बर्डे, प्रतोद म्हणून चंद्रशेखर शिवाजीराव पाटील यांची नोंद म्हणजे तिथे हे झालेलं आहे, नियुक्त झाले आहे, त्यामुळे त्यांचे सर्वांचे मी अभिनंदन करते. तसेच शिवसेना यांचे गटनेता म्हणून श्री विष्णू रामदास भंगाळे यांची निवड झालेली आहे आणि उपगटनेता म्हणून प्रतिभा गजानन देशमुख यांची नोंद झालेली आहे, त्यांनाही अभिनंदन. राष्ट्रवादीतर्फे
महापौर महोदय, तसं प्रतोद म्हणून ॲडव्होकेट पोकळे.
हो, प्रतोद म्हणून ॲडव्होकेट पोकळे यांची निवड झालेली आहे, त्यांनाही माझ्याकडनं अभिनंदन. राष्ट्रवादीतर्फे गटनेता म्हणून श्री प्रफुल्ल गुलाबराव देवकर यांची निवड झाली आहे, त्यांनाही अभिनंदन. आणि शिवसेना उबाठातर्फे गटनेता म्हणून श्री इब्राहिम मुसा पटेल यांची निवड झालेली आहे, त्यांना सर्वांना माझ्याकडनं अभिनंदन. विशेष महासभा ही आपण आयोजन केलेलं होतं, त्यामध्ये स्थायी सभापतीचे नावं, सदस्यांची नावंही जाहीर करणार होते आणि महिला बालकल्याणचीही नावं द्यायचे होते. त्यानुसार गटनेतेचे हे पाकिट माझ्याजवळ, मी जेव्हा व्यासपीठावर होते तेव्हा जे बंद पाकिट माझ्याजवळ आलेले होते आणि मी ते पाकिट वाचून दाखवले. तर भाजपाचे हे स्थायी सभापतीसाठी म्हणजे टोटल 16 नावं आपल्याला द्यायचे होते, त्यात भाजपाचे हे 10 नावं आलेले आहेत, शिवसेनाचे 5 नावं आणि उबाठा यांचे एक नाव असं 16चं हे झालेलं आहे. आणि महिला बालकल्याणासाठी परत तसेच 9चं हे आपल्याला पुरं कंप्लीट करायचं होतं, त्यामुळे 5 नावं हे भाजपाचे आलेले आहेत, शिवसेनेचे 3 नावं आले आणि उबाठाचे 1 नाव आलेले आहे. अशी नावं ते मी आता इथे जाहीर केले आहे व्यासपीठावर. आता मी प्रशासनाला आदेश दिला आहे की यावर त्वरित ही नावं पुढे वरती पाठवून इलेक्शनचा जो प्रोसेस आहे ती त्वरित लावा.
सभापती पदाचे नाव जाहीर करण्यात आले आज.
सभापती पदाची नावं
नाही, सदस्य, हे सदस्यांची नावं आज जाहीर करण्यात आली आहे. आता एक हिच्यातला जो म्हणजे जी तारीख लागेल त्यानुसार त्या तारखेला एक सभापतींची निवड होणार आहे.
एक प्रश्न आहे की आता विरोधी पक्ष नेता कोण, सर्वच लोकांमध्ये चर्चा आहे, राजकीय क्षेत्रातही चर्चा आहे, तुम्ही या सगळ्याकडे तुमचा निर्णय असणार असं सांगितलं जातं.
मला वाटतं सर्वच महायुतीमध्ये आपण निवडून आलेलो होतो, त्यामुळे इथे विरोधी कोणीच नाही, सर्व सोबत राहूनच कामं करतील. जसं वरतून पक्षाचे आदेश, म्हणजे आम्ही तर सर्व एक आहोत, महायुतीच्या ह्याच्यातच लढलेलो आहोत, त्यामुळे महायुतीचा विरोध कोणी पक्षनेता कोणी राहणार नाही. आणि मला वाटतं पुढेही अजून कोणी, अजून मला काही लेटर वगैरे काही आलेलं नाही तसं.
उबाठाचे 5 निवडून आले विरोधामध्ये,
त्यांच्याकडनं माझ्याकडे अजून काही आदेश आलेले नाही, जसं येतील तसं पुढे मी डिक्लेअर करेन पक्ष, विरोधी पक्ष.
ठीक आहे.
हो, दादांनी, इब्राहिम दादांनी मला, पटेल दादांनी हे अर्ज दिलेला होता, मी तो फॉरवर्ड केलेला आहे. जसं मला त्याचं हे मिळेल आन्सर, मी ते इथे जाहीर.